चला, झाली का आपली नवरी तयार?
हो, झालं.
ओ अय्या, ही साथी कोणी घातला नवीन नवीन ड्रेस? आकने घातला. बरं हा, बाय the way मित्रांनो, welcome back to the welcome back.
Welcome back.
कसं माझं फॉर्मल होतं.
व्याख्या विख्या तुझा.
Welcome back to continuous part, second part of this journey. So आज सकाळी आपण केलं होतं काय?
पेरूची.
पेरूची वाडी. आणि संध्याकाळी आपल्याला जायचं आहे गंगा आरतीला. त्याच्यामध्ये आपलं डिस्कशन झालं होतं की आमची फोर्थ इयर्सची ॲनिव्हर्सरी आहे आणि सारथी आता 2 वर्षाची आहे. तर मग आमची 40 वर्षाची ॲनिव्हर्सरी येईल तेव्हा सारथी 20 वर्षाची असेल. ठीक आहे, ठीक आहे मॅडम.
ये हमरा कॅल्क्युलेशन है.
हां, सो आता मग निघायचं का आता, का अजून टाइमपास करायचा आपल्याला?
अरे, अजून टाइमपास आहे.
हां, 5 वाजता काल बोललेली मला 4:30ला निघायचं आहे आणि आत्ता वाजले किती आहेत?
5:30.
आणि मला काय ताकीद दिली तू?
तू झोपायचं नाही.
हां, आणि
पण नाही झोपलं तर बरं झालं ना.
अरे पण तू न झोपून तरी काय फायदा केलास माझा? माझी चांगली 1-2 तासाची झोप झाली असती, ती पण बघवली नाही गेली तुला.
इथे झोपायला आला ना तू? झोपायला आलास?
अरे पण झोपायला नाही आलो. अरे तू नाचते कशाला, एका बाजूला उभी राहा. चला आपण निघूया आता, आपली जर्नी स्टार्ट करूया. कुठे?
पंचवटी घाट.
अच्छा, मी बोललो आज काय बोलत नाही. काय खाते नानू, मला दे सारथी. हां, thank you. माझ्या बाळ किती हुशार आहे. पुष्ट देतो पण देतो आईची सारखं नाही,
काय अशी सारखा नाही
देतच नाही.
झालं. स्वेटर घे चल, थंडी वाजणार तिकडे.
चला आपण जायचं आहे ना, असं रडी रडी करायची जाताना नाही ना? नो नो, आपण शाणा आहे ना, तू शाणी बाळ आहेस ना. चला, कोणाचं स्वेटर घातलंयस तू?
तुझं
का कोणाला विचारून?
तुलाच विचारून. अरे, तुला हा शर्ट छान वाटतोय ब्लू कलरचा. असं काय करतोय?
काय बोलते? Thank you. आहे ना, तुझं स्वेटर कुठे आहे? बाबांनी आणलेलं आहे ना नागपूरवरून.
असं कौतुक करायचं नाही अडवण.
<laughs> नंतर निघूया आपण लॉक करून दरवाजाला. हां, हे घे, जा मम्माकडे जा.
शी, मला आता माझा लुक अजिबात आवडला नाही आहे.
का?
ड्रेस कसा, स्वेटर कसा आणि खाली शूज.
धरा पकडा, हम कुछ बोलेंगे तो विवाद हो जाएगा अभी.
<laughs> बाबा, मी लुकपेक्षा कम्फर्टला प्रेफरन्स देते, कारण इथे बेकार थंडी असते.
का असं, का असे तिकडे ना?
हां,
हो बाबा, नाशिकच्या थंडीची मस्करी करायची नाही. आम्ही काल धरणावर गेलो होतो, मी बोललो होतो की कशाला शूज आहेत ना आपले, सॉक्स घेतलेत. नाही, मस्करी करायची नाही. काय झालं असेल ते बघण्यासाठी कालचा व्हिडिओ बघा. आहे की नाही? आहे की नाही?
हो, होय होय होय.
होय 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 होय. मग कधी बोलणार?
7 मिनटं दाखवतात.
हां, 7 मिनटं. बाप रे, काय करायचं एवढं? चल नाचून दाखव.
अरे थोडं एंटरटेनमेंट. भारी नाचतेस रे. आपण कुठे चाललो? कुठे चाललो?
बाबू स्वेटर घालायचं तू.
आबूर बोल. नाही स्वेटर नाही, नो नाही, नको स्वेटर नाही, नाही ना स्वेटर नाही.
अरे मम्माने घातलं, डॅडाने घातलं. खूप थंडी आहे बाबू इकडे.
अरे नको ना, नाही आम्हाला पाहिजे स्वेटर. मम्मा तुला का प्रॉब्लेम आहे? काय प्रॉब्लेम आहे का?
सर्दी झाली ना तर पप्पाला सांगायचं जागा राहायला रात्रीचं.
कोण आहे? नाही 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 नको, नो स्वेटर, नको नको.
चॉकलेट देणार, कॅडबरी, जेम्स,
अरे नको ना आम्हाला, नको ना. दा सांग परत तिला नको.
जेम्स, जेम्स देणार, Gems, Kinder Joy,
आत कर, आत कर, आत कर, आप कर.
Kinder Joy.
Kinder जॉयला, किंडर जॉय में बिक गया तू, 50 रुपये में बिक गया. हा साथी, तुला डॅडाने दिली असती किंडर जॉय, तू नाही बोलली असतीस तर.
Swapnil नालायकपणा करू नको हा.
नालायकपणा करू नको काय. आता घाल, आता काय घातला तिने.
किंडर जॉय, किंडर जॉय देते सर, किंडर जॉय देते. त्या दुकानामध्ये स्वेटर घातल्या मुलांना किंडर जॉय फुकट देतात.
होय काय?
काका देणार ना किंडर जॉय आपल्याला.
हा रिक्षात बसल्यावर काढायचं बोललो ना.
ती पण रिक्षा आली, रिक्षा आली, मग काढ.
रिक्षा आली, चल चल. अरे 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 मी नाही घातलं, मी तर घातलंच नाही बाबा. मी काय केलं तरी फटके खातो, नाही केलं तरी फटके खातो. अरे काय झालं?
ए मारते का, मारते का त्याला?
वाट लागली.
गोदावरी नमोस्तुते, गोदावरी नमोस्तुते.
लेऊनी जल स्वर्गीचे जव भूवर आली दक्षिण गंगा.
बाबू आता बस. हा दुकान दुकान या, पाणीपुरी खाऊया, पाणीपुरी खाऊया चल.
झाला, संपली मजा?
हा दोनदा बसली
झालं, चला. दोनदा बसली, बाप रे, काय खरं नाही.
आम्ही. शेवपुरी खायची आम्हाला.
शेवपुरी खायचे, चला. फायनली दर्शन झालंय, कसं वाटतंय ते सांग.
जो एक्सपिरियन्स भेटलाय ना, सांगूच ना शब्दामध्ये.
है ना, शब्दामध्ये ना पैशामध्ये मोजू नाही शकत आपण.
इतकं सुंदर, कशात नाही बोलू शकत.
इकडे येऊन बघ, घ्यावा लागेल तो.
इथे येऊन घ्यावाच लागेल तो खरंच.
ॲक्च्युली इतकं छान वाटतं, प्रसन्न वाटतं.
हां,
आणि इकडचे काय बोलत होतीस तू? पाणीपुरी वेगळ्या दिसते.
पाणीपुरी पण मला वेगळी वाटतंय काहीतरी.
अच्छा, मग घे.
ताई, हे चाटपुरी काय आहे? अच्छा, शेवपुरी द्या ना एक प्लेट.
आता चाटपुरी बोलते आणि शेवपुरी खाते.
ते वेगळं चाटपुरी म्हणजे ह्याच्यामध्ये येते, त्या वेगळ्या पुरीमध्ये येते, सगळ्या प्रकारच्या चटण्या वगैरे.
अच्छा अच्छा.
आणि माझी पुरी मला वेगळी वाटते रे आपल्या मुंबईपेक्षा. बघ ना
तेच
ते बघ, मटकी वगैरे सगळं आहे.
हो.
मटकी बुंदी रगडा नाही आहे, म्हणून मला ट्राय करायचं. शेवपुरी एक प्लेट. हा चल बसूया, ये ये बसूया आपण.
मग शेवपुरी नाही, नकोय तिला, तिला नकोय. तू का कशी आहे? ती बघा, आपली शेवपुरी आली आहे.
हा आता दिसतंय तर छान आहे, पण जरा वेगळी थोडीशी, कांदा वरून टाकलाय.
बापरे.
तू खाऊन बघ एक एक खा, जास्त बोलत नाही मी तुला.
छान आहे.
आवडेल तुला. बोल ना, वेगळी आहे थोडी.
वेगळी आहे, मस्त आहे. काय झाली? हा, जाऊया आपण, चल. खेळूया खेळूया. हा, काय पाहिजे? काय पाहिजे? हे पाहिजे, हे पाहिजे, हे घेऊया, बबल्स घेऊया. मावशी, हे कितीच आहे? हे कितीच आहे? अच्छा,
काय घेतलं?
चला. काय घेणार ती सांग, काय घेणार? As usual.
आणि ह्याचं ना मला घ्यायला काय प्रॉब्लेम नाही. हे घरी केले की काहीच कामाचं नसतं.
ॲक्च्युली
थांबा,
काय तिखट लागलं तुला?
अरे कांदा होता ना वरती.
हां,
मी काय ट्राय केली, मला बघायचं होतं मुंबईच्या आणि इकडचे काय वेगळं आहे.
अच्छा.
थोडीशी आंबट तिखट आहे इकडचं.
काय घेतलं मॅडमने? ते कुठे गेलं फुग्याचं?
आता ते चेंज केलं आणि आता हे घेतलं.
चेंज केलं? अच्छा, बरं. हां, चला आता कुठे? हॉटेलवर. चलो.
हो, because मंदिरं सगळी बंद झाली ना.
सगळी मंदिरं आम्ही फिरलो ऑलमोस्ट, तुम्हाला पण मी दाखवले. आणि आता परत जाऊ आणि जेवणाची तयारी करू, भूक लागली आता. आपण आलोय घरी आणि या मॅडम आहेत आपल्यासोबत.
हां
सो ॲनिव्हर्सरी आल्या मॅडम, तुम्ही आम्हाला सांगा तुम्हाला काय हवं आहे?
हां. असं गिफ्ट सांगतात का? तुला कळलं पाहिजे की बाबा आपल्या बायकोला काय आवडतं, कुठल्या गोष्टी आवडतात.
नाही, तूच काय? हां, ते तर करणारच आहोत.
ते करणार आहे मी. त्याच्या व्यतिरिक्त काय सेलिब्रेशन जो आहे तो करणार आहोत आपण. आता जाणार आहोत, जेवणार आहोत. तुला आवडत नाही, एक पहिली गोष्ट मी क्लिअर करतो तुम्हाला की आता आम्ही इकडे येणार होतो आणि आमचं देवदर्शन ठरलं होतं, त्यामुळे आत्तापर्यंत आम्ही नॉनव्हेज खाल्लं नाही, नॉनव्हेज नाही खाल्लं आहे.
हां, नॉनव्हेज खाल्लेलं नाही आहे, काहीच नाही खाल्लं नॉनव्हेजमध्ये आम्ही.
ठीक आहे. आता आमचं हां 1.5 दिवस झाला.
1.5 दिवस झाला.
सो काल तर गुरुवार होता, गुरुवारच्या दिवशी आपण खात नाही. आज
उद्या पण आम्ही नॉनव्हेज खाणार नाही, उद्या पण नाही खायला जमणार आहे.
नाही खाय येणार आहे, मंदिर देवदर्शन आहे.
देवदर्शन आहे सकाळी दुपार.
आजचं देवदर्शन आपलं झालेलं आहे.
हां,
सो आज आपण आता नॉनव्हेज खाऊया, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये तुला मटण आवडत नाही, सो तू मटण खाणार नाही, मी खाणार मटण, ठीक आहे.
नाही तू खा ना मटन. हां, मी चिकन.
ते पण मी मटणमध्ये मला जे आवडतं ते खाईन. तू चिकन खा किंवा आपण तिकडे फिश बघूया.
हां,
तुला फिश आवडतं ना?
नाही नाही, मला फिश इथे नाही खायचं आहे. फिश बाबा, फिश मालवणी लोकांची चांगली बनते, मला इथे येऊन फिश नाही खायची आहे.
अच्छा, इकडे काळ्या मटणाची आपण तिकडे खाल्लेली होती ना, काळ्या मसाल्यातली
हां, मी तसं काहीतरी खाईन, काळ्या मसाल्यातलं mutton, chicken, sorry chicken.
chicken, मग तू ती चिकनची हे खा, ठीक आहे.
हां
तुला बॅग हवी होती, बॅग हवी होती ना तुला, ठीक आहे.
हां,
ती बॅग मी ऑर्डर करेन
कुठली बॅग हवी होती मला?
तुला. तुझी ती रेडवाली बॅग फाटलेली आहे ना, हां ट्रॅव्हल बॅग, हां मग तशी तुला मी बॅग मागवतो, चालेल?
हां हां, चालेल.
ठीक आहे. जर नाही आता आपण एक काम करूया, आपण डिनरला जाऊ ना तेव्हा मस्तपैकी तयार बियार होत तिकडेच भेटू.
आता काय तयार व्हायचं? मी अशाच कपड्यांमध्ये येणार आहे.
हां मी तयार होईल ना, मला मग नटो असं नाही वाटत का, माझी ॲनिव्हर्सरी आहे ना.
अच्छा, माझा मेकअप करू तुझा?
हां माझा मेकअप करतेस, ही करते माझा मेकअप, ही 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 पोरगी.
तुझा मेकअप करू? आता ती गप्प बस. तिला बाहेर गेला का होतं काय माहिती, असं डोकं खराब केलेलं ना.
हां दुदू
हे शपथ. नाही ते तरी नाही, पण शांतच नाही उगाच काय तिचे सगळे हट्ट पूर्ण. तिला फुगा पाहिजे, फुगा दिला. तो म्हातारीचा कापूस पाहिजे होता, तो म्हातारीचा कापूस दिला.
म्हातारीचा कापूस दिला, हे घेऊन आली आहे आता.
हे घेऊन आलं, हे घेऊन आलं. हां, असं पण नाही आहे की ठीक आहे, पण आता ज्या गोष्टीमध्ये हट्ट नाही केला पाहिजे. तर फॉर एक्झाम्पल थंडी आहे तर स्वेटर घालायला पाहिजे की नाही? मग ते स्वेटर नाही घालणार, मग ती माझा मार नाही खाणार का?
फटका खाल्ली ती, चांगला चांगला खाल्लाय तिने मस्तपैकी.
मग घाला माझा फटका.
म्हणून मी जरा माझा पण आवाज जरा शांत झाला.
हां, त्याच्यात लाईन झाली, अजून स्वेटर काढला नाही.
मी बोललो नको मस्करी करायला नको मॅडमची. सो आपण भेटूया लवकर.
हां, येताना भेटेल ना रिक्षा?
हां हा ही भेटेल, चल घाबरू नको, काय अंत आला असेल तर तो कसा पण येईल.
काही काय बोलतो? थांब, तो येऊ दे रिक्षाला, मग बाहेर जाऊया.
अरे मी काही नाही. अरे तर बिबट्या इकडून पण येऊ शकतो वरून.
तो आतमध्येच आहे.
आतमध्ये चल. ते काकींनी ना आम्ही आता निघालो आणि काकी आम्हाला बोलले की हा जो मागचा रस्ता आहे ना इकडून येणार आहे, त्या बाजूने जाऊ नका, कारण कालच्या रस्त्याला बिबटा भेटला होता.
हॅलो, हां, तुम्ही कुठे आहात?
मग आम्ही आता इधर तेच चाललो आहे की कसं जायचं आहे काय जायचं आहे.
हां, याल ना इथे, आम्ही घराच्या इथेच आहोत.
रॅपिडो बुक केली आहे, बघूया तिकडून निघूया आपण, पडूया बाहेर काय तेच तिला.
येऊ दे त्याला, मग जाऊया.
अरे हो बाबा काय नाही होत, चल ये
अरे नको ना, तू बाहेरच राहतोय, मला भीती वाटते खूप.
भित्रे चल.
मी काय सांगितलं?
येणारा तो असं वरून पण येतो ना.
अरे नको ना असं बोलू स्वप्नील तू.
अरे पण ते मी काय बोलतोय आहे ना नॅनू, ए वाघोबा कसा करतो हा?
ही बघ, ही आवाज बघा काढते.
हा असा करतो ना, त्याला अप करायचा ना आपण, पळूया आपण. ठीक आहे चला पळवू आपण वाघोबाला, पळवू चांगलाच.
मी डॅडाला बोलूया का की आपण घरीच जेवण मागूया?
काय नको रे, कशाला रेशमी, बाहेर एन्जॉय करायला आले तर बाहेर जेव ना.
<laughs> त्यांनी सांगितलंय.
मग एवढं काय आहे घाबरायचं? एवढं चांगलं नसतं घाबरायचं, गप्प बस.
तू
आहे ना, रहदारीच्या वेळेला नाही येत ते. काय बिबट्या आहे ना, तो रात्री कोण नसेल ना रस्त्याला तेव्हा तो बाहेर पडतं. एवढी रहदारीला अशी माणसं दिसली ना की कोण बाहेर पडतं का पागल?
मग त्याने आता कसं बघितला मागच्या रस्त्याला बिबट्या?
अरे आत्ता नाही बघितलं, गेल्या महिन्यात बोलले ते.
नाही,
मग कधी बोलले
गेल्या महिन्यात बोललंच नाही, हा गेला शब्दच नाही त्यांच्याकडे आला.
ते? बोलले गेल्या महिन्यामध्ये केस झालेला आहे म्हणून रस्त्यावरती बिबट्या भेटलेला म्हणून. असं थांब, गेट बंद करू तुम्हाला, नाही तर आत यायचा. अरे हे यार काय,
हा माणसाला सगळे जोकच वाटतात.
अरे जोक वाटतात काय? एवढं काय घाबरायचं तुला, काय घाबरायचं बोल. मग परत मी बोलल्यावरती मग तू बोलते की असं.
आला ना समोर तर तू आम्हाला दोघींना टाकशील आणि पळून जाशील.
हा हा मी आहे. हा चालेल, नाही पळून जाणार मी, गप्प बस. एवढं काय आहे? हा जास्त लाडा झाली का तू?
हा हा, तिला पण टोपी घालू.
घाल हिला टोपी, हिला टोपी घाल. तो ऑटोवाला 5 मिनिटात येतोय.
गडस 3 मिनिटात.
3 मिनिटात. हां ठीक आहे. एक तर ही पोरगी अशी आहे.
काय
हा लाज वाटते का दुसऱ्या रिक्षामध्ये बसता? हा आता आला होता एक आणि दुसऱ्या रिक्षामध्ये बसली ही बाई.
1479. मी जरा ती न्यूज ऐकून जरा येडी झाली आहे.
त्याला OTP देते. नाही चुकून नाही, या काकीने घाबरवलं हिला, या घाबरीला की मागच्या रस्त्याला बिबट्या आला होता म्हणून ते घाबरली आहे.
1479.
1479.
कधी पण असतात रात्री रॅपिडो चालू असतात ना? आम्हाला चालत नाही. नाही, आम्हाला ते रस्सा भाकरी हॉटेल आहे ना तिकडे जायचं आता, आणि येताना पण रिक्षा जाऊया म्हणून विचारलं. काय?
बघितला, मला बोलते ही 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 बाई ही,
अरे काय हवंय?
तिला नकोय रेनकोट स्वेटर.
नाही, स्वेटर नाही काढायचं. स्वेटर नाही काढू. तो आगा ती आई काय बोलली?
ही बुवा येणार, बुवा येणार, बुवा
आई काय बोलली? आई काय बोलली आहे? पाठच्या रस्त्याला कोण आहे?
बुवा आहे, वाघोबा आहे.
बाय.
हा तो येणार आणि खाऊन टाकणार आपल्याला. So finally we have reached है ना नानू? तू काय खाणार? कोकू, कोकू खाणार? हा चालेल, आपण कोकू खाऊया. हा कोकू खाऊया आणि मटन, चिकन आणि मटन खाऊया, चालेल?
येते ऑर्डर घ्यायला येते आपली, बघूया कधी येते.
ऑर्डर द्याल तुम्ही ऑर्डर डिसाईड केली का?
नाही, अरे ऑर्डर डिसाईड करायला त्याला मेन्यू कार्ड सांगणार आहे. मेन्यू कार्ड द्या ना.
ही हिला मीठ खायचंय.
दे, तिला मीठ खायचं. हा, तिला विटॅमिन मीठ कमी आहे सांगितलंय डॉक्टरांनी.
हिचे तर काय वेगळे शौक आहे.
विटॅमिन मीठ कमी आहे.
विटामिन मीठ. हा चल बघूया.
ठीक आहे.
हे आपण बघितलेलं तेच आहे.
हां, म्हणजे हॉटेलचा ॲम्बियन्स तुला असं एकदम साधं वाटतंय, बरोबर?
मला साधाशी काही संबंध
मला असं वाटतंय साधं नाही, साधंपेक्षा कसं आहे की हे घरगुती वाटतंय.
घरगुती आहे,
जो ॲरोमा आहे ना आजूबाजूचा, त्याच्यावरून अशी भूक आपली आहे ना जी वाढत चालली आहे.
चाळवली आहे.
हां
ऍक्च्युली मला पण खूप भूक लागली आहे आणि मी आज मटन किमा खाणार आहे.
हां, ही चिकन खाणार आहे, ही मटन किमा खाणार आहे. आम्ही काय केलं की ही जी चिकन थाळी आम्ही बोललो होतो ती कॅन्सल केली. आम्ही एक हो ब्लॉक करतोय.
हो. <laughs>
<laughs> तर आम्ही काय केलंय की एक मटन थाळी सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये ही फक्त मटन किमा खाणार आहे, बाकी सगळं मी खाणार आहे. आणि चिकन अल्नी पुलाव, सॉरी मेरा फंबल होता है तुमको मालूम है.
पुलाव
हाँ, चिकन अल्नी पुलाव, अळणी पुलाव, हां अळणी पुलाव.
पुलाव पुलाव हा
आणि काय मागितलेलं आहे चिकन लटपट. ते आम्हाला माहीत नव्हतं, त्या ह्यांना सांगितलंय स्टार्टर्समध्ये, ते आता आल्यावरती आपण बघू कसं.
स्टार्टर्स मध्ये आता ठेव.
<laughs>
बघा
मटन थाळी आलेली आहे. हे जरा मी असं नीट बसतोय कारण हा पोट जो आता सपाट दिसतोय ना, तर नंतर असा टुपकन असं टुपकन येणार आहे. हा, आलं. हे चिकन लटपट आहे का? चिकन काय बोलताय?
भाकरी भाकरी भाकरी.
भाकरी, भाकरी बोललो ना, बाजरीची. सो हे चिकन लटपट आहे. जो चिकनचा रस्सा असतो ना त्याच्यामध्ये ते बोलले प्रिपरेशन असतं, ते मला बॉयलर चिकनच वाटतंय.
हा जाऊ दे.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला भेटले हे
मटन
मटन मसाला, हा मटन किमा आहे. बॉइल्ड एग्स बोलले होते, एग्स प्लुरल वापरले नाही त्यांनी नीट, एकच दिलाय फक्त, एस काढून टाकलाय.
बॉईल एग आहे. <laughs>
हा मल्टिपल.
बरोबर.
हा आपला जवळ आहे हा, I think Indrayani rice आहे आणि हा रस्सा आहे.
काय बाबू कोकू, हा हे बघ ही खुश झाली आहे. हा इंद्रायणी राईस आहे.
तू खाते आक?
तिला कोकू व्हायचे पहिली.
त्यांनी स्पून नाही दिला, त्यांना माहित नाही आपण मुंबईवरून आलो, आपल्याला स्पून लागतो.
हा ना, इथे स्पून बिन काय नाही.
ते असे काला करून खातो. मी खाणार आहे आता
मी पण खाणार आहे नुसतंच. मी किमा सोबत खाईन.
बाजरीची भाकरी हे करून. अच्छा, हा स्पून देता का प्लीज? एक नाही दोन, एक नाही दोन, दोन लाख.
<laughs> तुला वाटतं का राईस साठी जागा आहे?
हा तू चालू केलंय?
<laughs> हो.
अच्छा, कारण फ्लॅश नाही आली ना.
3 लागतील आम्हाला अजून एक.
चल ट्राय कर. सूप मला प्यायचं आहे. तू पी आधी, कसं आहे मला सांग.
हा बाई,
अरे हा,
एक नंबर आहे.
नानूला भरव बाबू.
नानूला बरोबर मी तेच बनवलं.
बघ डाडा काय भरवतोय बघ.
नानू कोकू पाहिजे?
कोकू न्यूट्रल आहे, तिचे काय रिॲक्शन नाही.
नानू नाही, तिला लागणार.
जाऊ दे.
हा एक एक पाहिजे बाई. हा ग्रीन सिग्नल आहे. तिने खाल्ला म्हणजे तुमची लहान मुलं पण खाऊ शकतात.
<laughs>
हा, ती खाते सगळं.
पण तसं पण ती खातेच सगळं.
आम्ही आमच्या बाळाला आम्ही सवय लावली आधीपासून. आम्हाला माहित होतं आम्ही सारखे फिरत राहणार आहोत, तो तिला पण सवय लागली आहे सगळं बाहेरचं खायची.
काय बाबू, तुला कोकू देते हा, थांब.
तिची काय रडारड नसते. आत्ता मी पटकन हा मटनचा रस्सा आपण ट्राय करूया. नाही, शब्द नाही माझ्याकडे.
इथे येऊन खावा.
इकडे येऊन खा.
दे.
हा मटन किमा मी ट्राय करतो.
वाव.
खूप टेस्टी आहे, खूप टेस्टी आहे. खूप छान आहे इकडचं जेवण. अगं
हा देते, तुला पण देते. कोकू खायचे आपण. हा झालं आता.
खूप छान
आणि आता मी चिकन लटपट ट्राय करणार आहे.
आहे. कर कर. तयारी करा.
फुल तयारी.
चिकन लटपट.
तर तू लिंबू नाही पेडलास.
हा मी नाही पिळला पिळला या रसात नाही रे. हा भात काय माहिती इंद्रायणी राईस आहे ना, म्हणून तेवढा असं तो चिकट चिकट वाटतं आपल्याला.
इंद्रायणी आहे, इंद्रायणीच आहे. कारण सारथीला मी भरवते ना, इंद्रायणीच भरवते. हा, तर तो तसाच होतो.
अच्छा,
आता मी ट्राय करणार आहे.
हा हा आहे ना, दाखव.
तू खा.
खूप छान आहे, मस्त आहे, वर्थ आहे इकडे ये ना.
चल हिला भरवते मी आता.
तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि आपण भेटूया जेवल्यावर आईस्क्रीम खाताना.
बाबू कोकू,
काय बोलते?
पोटात जागा असेल तर.
हां, पोटात जागा असेल.
हा जो राईस आहे ना, आई बोलली सारथीला किमतीला मागवते ना, तो वाला राईस आहे. मी हा राईस आमच्या ऑफिसमध्ये निकिता आहे ना, तिच्या टिफिनमध्ये असा राईस खाल्ला होता आणि आम्हाला टेन्शन होतं का आम्ही सारथीला काय द्यायचं. तो टेन्शन फ्री कसे झालं ते एकदा बघा.
चिकन अळणी राईस.
ह्याच्यामध्ये काहीच तिखट नाही, मला तरी वाटत नाही, फक्त किमती आहे.
काहीच नाही.
आणि आम्ही आता फस्त करणार आहे. जशी ही थाळी 20 मिनिटामध्ये फस्त केली आहे.
फस्त गेले.
तशी गरम गरम वाफा निघतायत. मी थोडं घेतलं माझ्या डिशमध्ये वाटीत काढून, पण आता हा टेस्ट करूया. तूप आहे भरभरून, ते पण खूप छान आहे. बघ नानूला दे, तिला खूप आवडेल.
तिलाच देते आता. खूप गरम आहे ना, म्हणजे मी ट्राय करते.
आणि आधी तू खा, आधी तू खा.
हा नको. हा.
हा नको,
खूप यम्मी आहे.
खूप यमी आहे ना. नाशिककर, thank you so much हे असं जेवण वाढल्याबद्दल आमच्या ताटात. Thank you.
Rice एक नंबर आहे. Too good. थोडं थंड होतं, गरम आहे ना, म्हणजे गरम.
बरोबर. So finally we have reached home. आता झोपूया आपण. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून सांगा.
आम्हाला कमेंट करून सांगा. पोट फुटेपर्यंत मी जेवलोय
चॅनलला हो आबूर, आता कुठे आबूर, आता आपण झोपायचं.
बाबा, इथे माझी बाहेर पडायची हिंमत नाही आहे.
हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.